काऊन हसून राहिले हो गुदू गुदू?
अहो, या पुस्तकात काय लिहिलंय माहित आहे का तुले? यात लिहिलं आहे की माणूस मेला, स्वर्गात गेला की त्याला अप्सरा भेटते.
हो काय? मग बायकोले काय भेटते?
बायकोला बांधले.
आता माय ती बी नंतर ती बी वन्यनच.
लेस नटून थटून दिसून राहिली, कुठे गेली होती?
कुठे म्हणजे हळदी कुकाला गेलती मी.
साडी तर लयच नवीन दिसून राहिली.
हो, तुम्हाला तर कोणती साडी नवीच दिसते. पाच वर्ष झाले या साडीले.
असं ते कपाटात दहा पंधरा साड्या आहेत, ते कोरे नाही आहेत.
हो. हो, तुम्हाला तर कोणत्या साड्या नव्याच दिसतात. छप्पन वर्ष झाले त्या साड्याले.
असं.
सखूचा नवरा दर सणाले दर महिन्याला सखूले साडी घेते.
हा,
नागपंचमीला साडी घेतली का ना?
असं. नागपंचमीला नागिनला साडी घ्यावीच लागते.
आता माय या माणसाचं काय करा?
बस झालं, तू साडी पुराण आणि पोती पुराण. पुरीला पाहुणे पाहायला येणार आहेत, तेव्हा हे सगळं आवर आणि बाईला तयार कर. तर जा लवकर बोलो.
पोरीचा तर काही पत्ता नाही.
परदेशी परदेशी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेशी परदेशी जाना नहीं मुझे छोड़ के, छोड़ के.
हो पाटते, तुला पाहायला पाहुणे येऊन राहिले ना ग, काहून अशी करते? सांगा पोरीच. ओ पोरी, तुमच्या लाडानं निळ पाठी वाया गेली. काही काम नाही करत ना, काही नाही धंदा. कशी नानशी ना नवऱ्याच्या घरी.
अहो आई, तू टेन्शन घेऊ नका, मी त्यालाच काम करायला लावीन. मी कुठे काम करतो?
बरोबर आहे तिचा. आजकाल मुलगा मुलगी समान आहे.
काय बाबा, मग आई सदाही काम करत होते, तुम्ही तर करत ना.
आता बोला बोला.
हा, ते आपलं जाऊ दे आता. पाय
परदेशी परदेशी जाना नहीं मुझे छोड़ के.
ओ पाटे, तुला पाहायला पाहुणे किती कुत्ता नाही बाई समोर. चल.
आई गोर
या या या, नमस्कार. या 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 या, नमस्कार. या.
पिल्लूच आहे,
काही त्रास बिरास नाही झाला ना? अगं ये बाईला आण आणि ये, पाहुणे आलेले आहेत.
हो.
पाहुण्यांना लवकर घेऊन ये, चहा पाणी घेऊन ये.
दे बाई पाणी.
बाई, तुझे नाव काय? माये नाव, माये बाबा म्हणतात मले साखरांबा, माई आई म्हणते गुळांबा, सारं गाव म्हणते हेळंबा. माये नाव जगदंबा.
बर हो माय, माई पोरगी लाखात एक आहे, लय भारी.
बरं बाई, तुझं शिक्षण किती झालंय?
माय शिक्षण मी लय शिकला.
हो बाई, लय भारी, माई पोरगी लय भारी आहे.
माये बाबा म्हणतात मले, माये बाबा म्हणतात मले कॅम्प्युटर बी येते, मला गाडी बी येते.
हो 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 गाडी.
हॅलो बाबा.
बाई, तुला काय काय करता येते?
उभं राहा.
मले
हा,
मला स्वयंपाक सोडून सारच येते.
असं स्वयंपाक सोडून सगळं येते.
हा
बर ना, चहा करता येते का तुला?
हा, चहा बी येते.
आणि सांग बरं कसा करता?
एवढा मोठा गंज घ्यायचा, त्या ढमनभर पाणी घ्यायचं आणि त्या डोंगरातली लाल माती असते का नाही, ते त्यात टाकायची, झाला चहा.
हा, असं. हम्म, झाला चहा.
हा
बर, आ, गाणं म्हणता येते तुला?
हा, मला गाणं बी येते.
आ, म्हण बरं बाई गाणं.
परदेशी परदेशी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के, परदेशी परदेशी जाना नहीं.
हा बस.
ओ बाबा, मला बी एक प्रश्न विचारायचा पोरीले. आई, मला बी एक विचारायचा आहे.
हा, हो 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 हो, विचार बाबू विचार.
तू माझ्या बुडाबुडीचा सांभाळ करशील? माझ्या बुडाबुडीचा सांभाळ.
तुमच्या बुडाबुडीचा मग माय आई बाबा
अवा, तो काही विषय झाला का? तुझ्या माझ्या बुडाबुडीचा सांभाळ केला, मला तर करणंच आहे ना, तो काही विषय आहे का?
असं मग ठीक आहे, करीन सांभाळ.
पोरगा किती शिकेल आहे म्हटलं?
मी लय शिकेलो, मी सतरावी मॅट्रिक, सतरावी मॅट्रिक.
हो हो
असं असं, सतरावी मॅट्रिक.
हो, आमचा बाबू लय शिकेलाय.
बर बर बर. अधिक तुमच्या घरी काय काय आहे?
आमच्या घरी लय आहे, पन्नास एकर जमीन आहे, शंभर गाई ढोर वासर आहे, नोकर चाकर आहे, शेतामध्ये मोठा वाडा आहे. आमच्या घरी लय आहे. तुमच्या पोरीला काय कमी पडणार नाही. तुमची पोरगी आमच्या घरी सुखी राहील. आई वा, मला बी काही विचारायचं.
काय हो?
हा विचार बाबू विचार.
पोरगी विचारतो.
तुमच्या घरी संडास आहे काय?
आता नाही बाई, हा काय इशे आहे बोलायचा? आमच्या घरी लय मोठी जमीन आहे, सोनं नाणं आहे, गुरंढोर आहे आणि राहिलं त्या नासुकल्या गोष्टीसाठी तर आमच्या वाड्याच्या माग लय मोठा आखर आहे त्या गोष्टीसाठी.
तुमच्या घरी संडास आहे काय?
नाही.
वा आई,
राहू देणार रे बाबू, हेच पोरगी काय करायला लागते, हिला काय सोनं लागलं, आपण दुसरी पाहू.
वा वा आई, आई बाबा, मला हे पोरगी लय पसंत आहे, मला हिच्याशीच लग्न करायचं आहे.
बरोबर बर.
या इकडे मी सांगतो तुम्हाला. का हो बाबा, तुम्हाला म्हटलं होतं संडास बांधा, संडास बांधा, तुम्ही माझी गोष्ट कानावरच नाही घेतली.
मी नाही करत संडास तर बाबा.
हा
नाही, मी नाही करत.
हा तुम्हाला म्हटलं आता गावात योजना सुरू आहे संडासची, हा, आणि त्याच्यात आपण नाव द्यायला तुम्ही तयार नाही.
बाबा काय बोलून राहिले?
पाचशे रुपये दंड बी भरला होता आणि केसा लागले, ठेसनात बसले, नामुष्की झाली पेपरात.
पैसा लागल्या.
आणि आता पहा बरं, या पोरीनं आपल्याला नाही म्हटलं, किती नामुष्की होईल आपली, सगळ्या लोकांची नामुष्की होईल.
हा
सांगा मग, संडास बांधता का एक सोडून दोन बांधता बा?
अरे पोरा, तूहीच आई म्हणत होती की संडासानं घरामध्ये लई मच्छर होतात, लपडात गेलं की मोकळी होते.
हो, त्या गोष्टीला किती वर्ष झाले, मी तर कैची मधात म्हणून राहिली होती, पण तुम्ही कुठं ऐकलं? मला तर सकाळून बी अंधारात जा लागते आणि रात्री बी अंधारातच घुसा लागते. तर आपल्या बाबू म्हणते तर ऐका ना जरा काही.
हा ना, भांडणं आता सरकार योजना पण देत आहे, फुकट मध्ये संडास हो राहिले, तर आपण बांधून घेऊ ना, एक सोडून दोन दोन बांधू.
हा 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 हो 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 हो.
हा, एक साधा आणि एक कमोडचा
हे पहा, आम्हाला तुमच्या ज्या अटी आहे त्या अटी आम्हाला मान्य आहे.
हा हा
आम्ही एक सोडून दोन संडास बांधू. आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे.
पसंत आहे.
मग तुम्ही संडास बांधणार आहे ना?
हा, एक सोडून दोन, एक साधा एक कमोडचा.
मग मला पोरगा पसंत आहे.
तर मग आता शुभमंगलम करूया. शौचालयाच्या आधी शुभमंगलम करूया आणि नंतर शुभमंगलम आमच्या जगदंबाचे करूया. तेव्हा ही संबंध पक्का झालेला आहे.
मारे शौचालय बांधा घरोघरी, शौचालय बांधा घरोघरी,
आरोग्य नांदेल दारोदारी,
स्वच्छतेचा मंत्र खरा, स्वच्छतेचा मंत्र खरा,
आरोग्याचा.
भल्या पायटी भल्या झाकटी, भल्या पायटी भल्या झाकटी, आया बायांना उठल्यावर नका बसू उघड्यावर, नका बसू उघड्यावर, नका बसू उघड्यावर, नका बसू उघड्यावर, नका बसू उघड्यावर,
बसू उघड्यावर.